मिटवले जातील एवढी आम्ही तुम्हाला खात्री देतो. छोट्या छोट्या गोष्टी असतात, छोटे छोटे गैरसमज असतात आणि त्यामधून घर तुटण्यापर्यंत आपण पोहोचतो. तर माझी एक विनंती असेल की तिथे या, तिथे तुम्ही अर्ज द्या, जेणेकरून तुमचे प्रॉब्लेम तिथे सॉल्व्ह करण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करू. दुसरी गोष्ट की ज्यावेळेस आपण रात्री बेरात्री आपण फिरतो, आपले मुलं फिरतात, आपल्या मुली फिरतात किंवा दिवसा ज्यावेळेस शाळेमध्ये जातात येतात, तर मला असं वाटतं पॅरेंट्सनी आपल्या मुलांवर लक्ष ठेवणं फार गरजेचं आहे. आम्ही दिवसभर ज्यावेळेस ऐकतं ऐकून शहरामध्ये आम्ही पेट्रोलिंग करतो त्यावेळेस आम्हाला बागेमध्ये, गार्डनमध्ये इकडे तिकडे मुलं, निर्जन स्थळी मुलं आणि मुली तेरा आणि चौदा वर्षाचे मुलं आम्हाला भेटतात. तुम्ही विचार करा, तेरा चौदा वर्षामध्ये आपल्याला काय कळत होतं? काहीच कळत नव्हतं. फक्त मोबाईल आणि टीव्ही एवढं त्यांना हुशार केलंय की त्यांना असं वाटतंय की आता तेच आमचं सगळं जीवन झालंय. मुलं शाळेत जाताना सोडता तुम्ही, पण विचार केला का कधी क्लासमध्ये जाऊन क्लास टीचरला विचारलं की माझा मुलगा किंवा माझी मुलगी पूर्ण क्लास अटेंड करते का नाही करते? तुम्ही ज्यावेळेस शाळेत जा म्हणतात, मुलाच्या खांद्यावर अक्षरशः दप्तर असतं आणि मुलं कुठं असतात याचा विचार करा, शाळेत बिलकुल नाहीये. तर अशा वेळेस ज्यावेळेस आम्ही पॅरेंट्सला बोलवतो ना, तर आम्हाला सुद्धा लाज वाटते त्या पॅरेंट्स समोर त्या मुलाला उभा किंवा त्या मुलीला उभा करायचं. तर आपल्या मुलांवर लक्ष ठेवा. दुसरी गोष्ट की मुलांवर विश्वास ठेवायला शिका. विश्वास याच्यासाठी सांगते की आपल्या मुलं काय म्हणतात याकडे लक्ष द्या, जेणेकरून तो तिसऱ्या व्यक्तीकडे जाणार नाही किंवा ती जाणार नाही. आपण विश्वास ठेवला नाही, आपलं त्यांचं म्हणणं आपण ऐकून घेतलं नाही की त्यांना असं वाटतं की आपल्याला कुणी संरक्षण देण्यासाठी नाही ना, घरी आई वडील ना आपलं कुणी ऐकून घेते. त्यामुळे तिसऱ्या व्यक्तीकडे जातो, तिसऱ्या व्यक्ती त्यांच्या त्या गोष्टीचा फायदा उचलतो आणि काय पुढे होतं हे तुम्हाला चांगल्या प्रकारे माहित आहे. तेव्हा आपल्या मुलांवर विश्वास ठेवा. विश्वास पण आंधळा नकोय, त्याची शहानिशा करा की ती किंवा तो खरं बोलतोय की खोटं बोलतोय, पण त्यांच्यावरती भरोसा ठेवा, त्यांना त्यांच्या सोबत तुम्ही राहा. म्हणजे आपल्या घरामधले जे काय असेल ते वातावरण चांगलं एक फ्रेंड सर्कल मध्ये बनवा. मी म्हणत नाही की त्यांना पूर्ण पूर्ण फ्रीडम द्या म्हणून, पण थोडंसं आपल्या मैत्री मित्र मैत्रिणीसारखं त्यांच्यासोबत राहायला शिका, जेणेकरून मुलं तुम्हाला जे काही अडचणी असतील ते स्वतः तुमच्याकडे येऊन शेअर करतील आणि तुम्हाला म्हणतील की असं असं माझ्याविषयी झालं. मुलांना कुठेही भीती निर्माण होता कामा नये आई वडील आणि त्यांच्यामध्ये, की मग त्यांना सांगायला सुद्धा त्या गोष्टीची भीती वाटली पाहिजे. अशा पद्धतीने राहा, त्यामुळे तुमचे मुलं तिसऱ्या व्यक्तीकडे जाणार नाही आणि तिसरी व्यक्ती त्याचा फायदा उचलणार नाही. भरपूर काही सांगण्यासारख्या गोष्टी आहेत. आम्हाला आता एक पुन्हा एक प्रोग्रामला जायचंय, त्यामुळे मी ते थांबते. काही गरज वाटली तर आमच्या मोबाईलवर फोन करा, आम्ही नक्कीच तुमच्या मदतीला आहोत. इथे बोलवलं पूर्ण माझ्या ग्रामीण टीमला आणि माझा इथे सत्कार केला. आम्ही तुमच्या आयोजकांचे सर्वांचे आभार व्यक्त करते आणि इथे थांबते. धन्यवाद.